माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महानगरपालिका आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन देऊनही कोणतीही कारवाई झाली नसून दाट लोकवस्ती असलेल्या भवानीपेठ परिसरामधील मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजीव गांधीनगर, जम्मा वस्ती, बसवंती प्लॉट या ठिकाणी हजारोंच्या संख्येने राहत असणारे लोक येथे राहण्यास आहेत. 20 वर्षापूर्वी ड्रेनेज लाईन बदलण्यात आली होती. 10 वर्षांपासून असणारे नगरसेवकांनी भवानीपेठ परिसरामध्ये कोणतेही काम केले नाही व नगरसेवकांच्या काळात मंजूर झालेला निधी गेला कुठे? त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालयाकरिता 8.5 लाख रुपये निधी मंजूर झालेले ते कुठे गेला व काम झालं का नाही, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला. संतप्त नागरिकांचा जीव जाऊ शकतो. स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या पाण्यात गटरीचे घाण पाणी जात आहे. शेपटीच्या आळ्या व रोगराई पसरत आहे व आरोग्यास धोका निर्माण झाला असून याकडे का लक्ष दिले जात नाही? दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी संबंधित ठेकेदार व अधिकार यांच्यावर कारवाई करण्याबाबत अर्ज देखील दिला होता. यावरही महानगरपालिका आयुक्त साहेबांनी कोणतीही कारवाई केली नाही. तत्काळ काम पूर्ण करण्यात यावे, अन्यथा भवानीपेठमधील सर्व नागरिकांच्या घरात शिरणारे घाण पाणी आयुक्तांच्या केबिनमध्ये टाकणार असा इशारा भवानीपेठमधल्या नागरिकांनी दिला असून गटरीच्या घाण पाण्यामधून विश्वभूषण कांबळे यांनी तीव्र नाराजी करून व आंदोलन करून निषेध नोंदवला आहे.
या ठिकाणची परिस्थिती अशीच आहे. आज रोजी या दिवशी पाण्यात बसायची वेळ नाही काय पूर्ण बसवंतीपाटमधल्या लोकांना आलेली आहे. भवानी पेठ परिसरामध्ये अनेक वर्षापासून ही परिस्थिती चालत आलेली आहे. त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालय बाजूला आहे, त्या सार्वजनिक शौचालयाचं पाणी घरामध्ये आहे आणि आमचं स्वयंपाकघर इथंच आहे. स्वयंपाकघरामध्ये घाण पाणी जात आहे. या अगोदर आम्ही नाही का महापालिकेला 29 तारखेला निवेदन दिलं आणि 10 दिवसाचं अल्टिमेट दिलंही. 10 दिवसामध्ये महापालिकेच्या आयुक्तांनी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी कारवाई केलेली नसल्यामुळे आज रोजी आम्ही सर्व महिला व सर्व इथल्या नागरिकांनी मिळून पाण्यामध्ये नाही का धोरणे आंदोलन घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने महापालिका आणि प्रशासनाने त्वरित याची जाग घ्यावी आणि आमचं राहिलेलं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं, अन्यथा आम्ही महापालिकेपाशी येऊन हे इथलं घाण पाणी महापालिकेमध्ये ओतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमचे लहान लहान लेकर आहेत, सर्व वयोवृद्ध लोक आहेत, महिला आहेत, आम्ही जगायचं राहायचं कसं अशी परिस्थिती आमच्या या ठिकाणी आलेली आहे. आम्ही अनेक अनेक वर्षापासून महापालिकेला तंडत आहे. महापालिकेला न्याय मागण्यासाठी आम्ही वेळोवेळी जात आहे. आम्हाला का लक्ष देत नाही म्हणून आम्ही असं विचारत आहे, तरी पण आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि आम्ही निवेदन देऊनही त्याच्यावर कारवाई होत नाही म्हणलं तर महापालिकेचा अधिकारी किती गाफील आहेत हे सर्वस्व दिसून येत आहे. जर आमचा जीव जरी गेला तर याला सर्वस्व जबाबदार फक्त महापालिकेचे अधिकारी राहतील. आणि 10 वर्षामध्ये जे 20 वर्षापूर्वी जे माजी नगरसेवक होते त्या लोकांनी काम केलेलं, अद्याप ही 10 वर्षापूर्वी आता पण कोणत्याही नगरसेवकांनी काम केलेलं नाहीत. मग आलेला निधी गेला कुठं?
नगरसेवकांनी आतापर्यंत काय केलं? जे 10 वर्ष चालू नगरसेवकांनी या ठिकाणी लक्ष दिलं नसल्यामुळं आज रोजी आम्हाला अशी परिस्थिती आलेली आहे. 2 दिवसापूर्वी आमच्या इथले महिला वगैरे आजारी पडले होते आणि आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन उपचार घेऊन सलाईन वगैरे लावून आलो. आम्हाला त्रास होत आहे. मग या ठिकाणी अधिकाऱ्यांना जर अशी परिस्थिती आली तर त्यांना नाही का खरं समजून येईल, त्या गोष्टीची जाणीव होऊन तात्काळ हे काम 1 ते 4-5 दिवसामध्ये चालू करण्यात यावं, अन्यथा इथं राहत असणाऱ्या सर्व नागरिकांना घेऊन महापालिकेमध्ये येऊन तीव्र आंदोलन केल्याशिवाय होणार ना, असा मी इशारा या ठिकाणी देतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.